आज मी तुम्हाला आहे ना, तुम्ही बघितलं असाल नथीचा ट्रेंड चालू आहे, तर मी तुम्हाला इथं you pin आणि पिन बनवायचं दाखवणार आहे. एकच करून दाखवणार आहे, पण सेम त्याच प्रकारचं फूल तुम्ही ह्या पिनला पण यूज करू शकता, जे आपण पपला वगैरे वापरतो तिला, म्हणजे असं इकडून तिकडून लावता येईल तुम्हाला. आता आपण यू पिनच बनवणार आहे, त्यासाठी बघा मी काय घेतलं आहे इथं अशा प्रकारचे 7 ते 9 मणी, 7 9 5 असे मणी घ्यायचे असतात. बघू शकता असे मणी घेतले मी 7. थोडेसे जे 0 1 mm सगळ्यात छोटी साईज असते ते गोल्डन मणी घेतले इथं. आणि बस आपल्याला लागणारी ही 0.3 mmची तार आणि आपलं प्लायर आणि कटर, बस एवढंच लागणार आहे, दुसरं काही लागणार नाही. तसे पाहिलं तर प्लायरची पण काही गरज लागणार नाही आपल्याला. तर आता मी छोटंसं काम करते त्यामुळे मी चष्मा घेते. <laughs> आणि सगळ्यात आधी काय करायचं आहे आपल्याला, जे आपलं बेसिक फुल आहे म्हणजे पूर्ण ज्वेलरीज त्या फुलावर डिपेंड आहे असं म्हटलं तरी चालेल. तर इथं थोडं पॅक पण करायचं आहे आणि एक फूल पण बनवायचं आहे, त्याच्यामुळं इथं 2 गोल घेतले मी. हळूहळू तुम्ही जेव्हा ज्वेलरी बनवतात तेव्हा तुम्हाला समजून जातं. इथं कट मारून घ्यायचं आहे. इथं एवढी तार घेतली बघा मी, म्हणजे इतक्या हाता एवढी तार घेतली. चला आता फूल बनवून घ्यायचं आहे आपल्याला. फूल बनवणं हे एकदम सोपं आहे याच्यातलं. इथं पहिले हा मणी होऊन घ्यायचा, नंतर जो छोटा बीड आहे तो एक घेऊन टाकायचा आहे आपला. आणि जिथं एंड करायचं आहे तिथं थोडीशी तार जास्त सोडायची आहे, कारण आपल्याला हे फूल परत पॅक करायचं आहे. थोडं वाकडं करून घ्यायचं आहे म्हणजे पुढं मणी लोटल्या जाणार नाही. आणि गोल्डन मणी सोडून हा रिवर्स घ्यायचा आहे, सॉरी तार रिवर्स घ्यायची आहे. अशा पद्धतीने लॉक करायचं आहे बघा. असं सगळे मणी करून घ्यायचे आपल्याला. इथं तुम्ही म्हणजे साईज वाढवण्यासाठी जास्त मणी घ्यायची, साईज कमी करण्यासाठी छोटे मणी घ्यायचे. सेम तसं करून घ्यायचं आहे आपल्याला. परत त्या गोल्डन मण्याला सोडून द्यायचं आहे आणि रिटर्न घ्यायचं आहे. एक क्राफ्ट चॅनल पण ओपन केलं आहे मी, म्हणजे SHIVTEJU creative world नाव आहे त्याचं. तुम्ही त्यावर जाऊन बघू शकता. त्यावर मी ज्वेलरी वगैरे टाकत राहते, कारण की हे चॅनल मी ब्लॉगसाठी ओपन केलेलं आहे, कारण तेव्हा मी एवढं काही इंटरेस्ट म्हणजे इंटरेस्ट होता, पण असं वेळ भेटायचा पण काय कारण होतं तेच माहीत नाही. म्हणजे मला वाटलं नव्हतं की मी एवढं सगळं करून टाकेल. आता देव आहे तरी पण एवढे सगळे उद्योग सुचत आहे मला, पण मग नाही का पहिले फ्री होते, एकटीच होते तरी काही करायचे नाही. आता मला सगळं करावं वाटतं, असं वाटतं काय काय करू. आणि इथं बघा असं करत राहायचे. 3 झाले आपले बी मणी इथं पॅक. असे आपल्याला 7 किंवा 9 करू शकतो. मी सगळ्यांची पद्धत वेगळी वेगळी राहते. इथे बघा, असं झालं आहे, मधी मनी झालं आहे. आता जस्ट काय करायचं, हा गॅप भरून काढण्यासाठी ना आपल्याला इथं मोती वापरायचे. इथं दोन ऑप्शन असतात, जे मनी आपण इथं साईडला वापरले ते वापरू शकतो, त्यापेक्षा एक साईज मोठी असती असे एवढे, ते मी वापरते इथं, म्हणजे लवकर हाईड होईल. 6 ते 7 मणी लागतील तिथं. पण इथं पण तुम्ही काय करायचे, थोडे मोठेच मणी वापरायचे, जेणेकरून काय होतं लवकर हाईड होतं आणि छान पण दिसतं दिसायला. इथं 7 मणी घेतले, हे झाले. आता हे पॅक करून घ्यायचे. काय करायचे हे तुम्हाला कोणी सांगणार नाही, जे मी सांगते ते. हे बघा, पहिला जो मणी आहे जो आपण ओवला होता त्याच्यामधून आपल्याला ही तार बाहेर काढायची, ज्याने काय होतं फिनिशिंग छान येते आणि छान असं गोल बनतो. बघू शकता अशा प्रकारे इथं झालं आहे. आणि जो आपण आत्ताचा गोल बनवला आहे गोल्डन, त्याला इतकं रॅप नाही करायचं आहे, फक्त 3 2 3 वेळेस करायचं आहे, कारण ते जास्त मग गचपच नाही दिसलं पाहिजे. ते 2 वेळेस पॅक केलं आहे मी आणि तिसरा टाईम ही जी पहिली तार आहे ती यूज करते इथं. डन, जस्ट हे फुल झालं आहे आपला. आता आपल्याला फक्त काय करायचं आहे, हे बघा अशा पद्धतीने इथं लॉक करायचं आहे. त्यासाठी मी दुसरी तार वापरणार आहे, पण का सोडली होती पहिली मी थोडी एक्स्ट्रा, कारण दोन्ही साईड टाईट पॅक करता येतात नंतर. आता काय करायचं आहे, इथं तार संपली, आपण पहिलं फुल केलं आहे, अजून जास्त टाईट पॅक करण्यासाठी इथं तुम्हाला थोडीशी तार घ्यायची आहे. इथं अर्धा जो गोल आहे तो घेतला आहे मी. पॅक कसे करायचे, जर तुम्ही कोणते पण ज्वेलरी बनवत असाल तर ह्या दोघांना आहे ना असं घ्यायचं आहे. ह्यातली जी नवीन जोडते ती थोडी कमी घ्यायची आणि ही जी एक्स्ट्राची आहे ती लाईनी पिळा मारायचा आहे.
आणि तुम्ही काळजी घ्यायची याची की कस्टमरला टोचलं नाही पाहिजे. आणि हे तारेचे तुकडे कधी पण जपून ठेवायचे, खूप कामात येतात. आता बघा, इथं मी ही तार पॅक केली, तर ही इकडून घेऊन एका बीट म्हणजे जो मणी आहे डिझाईनचा त्याच्यातून घेऊन अशी मधून टाकून असं खाली घ्यायचं आहे, म्हणजे ही टाईट राहतं. तसंच इकडूनच्या साईडने पण हा मणी घ्यायचा आहे. आणि परत असंच पॅक करायचे. नंतर हे क्रॉस करून असं, क्रॉस करून असं, मग एखाद्या वेळेस इकडून मधून परत बॅक काढायचे, म्हणजे मध्यभागून पण त्याला थोडंसं सपोर्ट भेटेल. आणि परत ते काढायचे, परत याच्यातून टाकून परत रिवर्स घ्यायचे आणि परत पॅक करायचे. आणि एंड कसा करायचा ते दाखवते. आपली ही you pin इथं तयार आहे. आता हे जो उरलेला जी तार असते तिचा एंड कसा करायचा, कारण कस्टमरला हे रुतू शकतो. तर काय करायचं आहे, हा जो मणी एखादा घ्यायचा त्याच्यातून आपल्याला ही पूर्ण अशी बाहेर काढायची आहे. बघा, हे छोटंसं आले, त्यातून निवडून काढायचं आहे. आणि मग कटर कट करायचं आहे. झाले. मग त्याने काय होतं, कस्टमरला कुठं अडकत पण नाही, टोचत पण नाही. कशी वाटली आपली सिंपल अशी you pin? मी लावून पण दाखवते तुम्हाला. सपोज आपण अशी करतो. कशी वाटली you pin? तुम्ही तुमच्या हेअरस्टाईलला लावा. आता काय हेअरस्टाईलच्या ह्याच्यात नाही मी. आणि जर सपोज तुम्ही महाराष्ट्रीयन मेकअप वगैरे केला, इथं बुचडं वगैरे घातला, तर इथं तुम्ही खोपा वगैरे बघितला असेल, असं पण टाकू शकता इथं या बाजूने. एक मिनिट, कुठे गेली हे बघा. असं म्हणजे जर बुचडं वगैरे घातलं तर तुम्ही असं खोचून इथं लावू शकता, छान दिसतं. आणि कशी वाटली you pin? आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.